आणि दुष्काळजन्य परिस्थितीच्या सर्व येणाऱ्या संकटाला मात करण्यासाठी, उपाययोजना करण्यासाठी आणि या झोपलेल्या सरकारला जागी करण्याकरता आजचा हा धडक मोर्चा क्रांतिसिंह नाना पाटलांच्या पुतळ्यापासून आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेला आहे. बंधू भगिनींनो, ज्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार ह्या राज्यामध्ये होतं, विशेषतः पतंगराव कदम साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना ते ओळखायचे आता दुष्काळ पडणार आहे, पाण्याचे टँकर त्वरित चालू केले जायचे. दुष्काळ पडायच्या आधी दुष्काळ जाहीर केलेला असायचा. आता मात्र सांगली शहरासह ग्रामीण गावातले भागातले जत पासून कवठे महांकाळ पासून अगदी पलूस कडेगाव, विटा, तासगाव या गावांमध्ये देखील पाणी टंचाई सुरू झालेली आहे. कोयना धरणातून जे पाणी सुटलं जायचं, आतापर्यंत ऑगस्ट तेवीस पासून कधी नव्हे ते सांगलीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा पाच वेळा सांगली कोरडी पडलेली आहे. जे हिंदुत्वाच्या गप्पा मारतात त्यांना मला सांगायचं आहे की गणपती हा सांगलीचा आराध्य दैवत आहे. ऐन गणपतीच्या विसर्जनाच्या काळामध्ये कृष्णा कोरडी पडली आणि शेरी नालाच्या दूषित पाण्यामध्ये गणपती विसर्जन सांगलीकरांना करायला लागलं. हे पाप कुणाचं आहे? सांगलीच्या आमदारांनाही हे पापाच्या धनी तुम्ही आहात हे लक्षात ठेवण्याकरता, तुम्हाला सांगण्याकरता म्हणायच्या. तुम्ही केवळ विकासाच्या गप्पा मारता, परंतु आज सर्वात पाच वेळा कृष्णा कोरडी पडली असताना कृष्णेचं पाणी जे सांगलीला महानगरपालिकेच्या माध्यमातून शहराला पाणी पुरवठा होतो, त्या पाण्यामध्ये आळ्या आल्या, लोक आजारी पडू लागले. आम्ही काँग्रेसच्या वतीनं घंटानाद आंदोलन महापालिकेवर केलं. या कृष्णा नदीवरील बर्गे बदलण्याकरता आम्ही तिथं मागणी केली, आंदोलन केलं. कालपासून बर्गे बदलण्याचं काम सुरू झालं. सांगलीचे आमदार विधानसभामध्ये काय करतात? मला इथं सांगायचं आहे की पाण्याच्या प्रश्नाबद्दल, सांगलीच्या पाण्या प्रश्नाबद्दल या आमदारांनी कधी आवाज उठवला का हो? इथं दोन आमचे आमदार आहेत, आमचे नेते विश्वजित कदम आहेत, आमदार विक्रमसिंह सावंत आहेत. ह्या दोघांनी मात्र विधानसभेमध्ये सांगलीच्या पाण्याच्या प्रश्नावर आवाज उठवला. आमचे आमदार मात्र दिवसा तिथं मिळणारा भत्ता घेऊन पुन्हा जिथं राहायचं त्या एम एल ए हॉस्टेलमध्ये असतील, कुठं आहेत तिथं जाऊन झोपतात.
असं मला अनेकांनी सांगितलं. मला इथं सांगायचं आहे की सर्वात महत्वाचा विषय कोयना कोरडे पडण्याचा असताना पालकमंत्र्यांनी ह्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पाणी वाटपाची मीटिंग लावली. विश्वजित कदम दिल्लीला होते, विक्रम सावंत देखील मुंबईला होते, परंतु त्यांना जेव्हा कळालं की पाणी वाटपाची महत्वाची मीटिंग आहे, आपल्या हक्काचं पाणी आपल्या तालुक्याला मिळालं पाहिजे म्हटल्यानंतर हे दोघं तातडीनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन मीटिंगला उभे राहिले. परंतु सांगलीचे आमदार मात्र त्या मीटिंगला उपस्थित राहिले नाहीत, त्यांनी दांडी मारली. यावरनं लक्षात घ्या सांगलीकरांच्या बद्दल त्यांना किती कळवळ आहे. आणि म्हणूनच आजचा हा धडक मोर्चा या सरकारला जाग आणण्याकरताय, ह्या आमदारांना जाग आणण्याकरताय आणि महानगरपालिकाला देखील जाग आणण्याकरता म्हणून हा मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढलेला आहे. ह्या पुढच्या काळामध्ये, कारण मला इथं विश्वजित कदमांचं विशेष आभार मानायचं आहे सर्व दुष्काळग्रस्त सांगलीकरांच्या वतीनं, कारण त्यांनी पुढच्या महिन्यात दीड महिन्यातली भीती ओळखून, येणारं संकट ओळखून आम्हाला सगळ्यांना सांगितलं की आपण तातडीनं हा मोर्चा काढला पाहिजे, या सरकारला प्रशासनाला जाग आणली पाहिजे आणि तरच आणि तरच हा जिल्हा दुष्काळी या संकटातून वाचेल. आणि म्हणून आमची या ठिकाणी मागणी आहे की कोयना धरणातून जे वीज निर्मिती करता जे पाणी आपण शिल्लक साठा ठेवला जातो, आता उन्हाळ्याच्या तीव्र झळा सुरू झालेल्या आहेत. आपल्या सर्व योजनातून मला इथं सांगायचंय की पहिल्यांदा दुष्काळ म्हटल्यानंतर हे उपसा बंदी लागू करतात. जत तालुक्यातून, कवठेमहांकाळ तालुक्यातून, पलूस कडेगाव, खानापूर, आटपाडी तालुक्यातून इथं शेतकरी एकासाठी आलेले आहेत. आमच्या कोणत्याही योजनेचं पाणी आम्ही बंद पडू देणार नाही. उपसा योजना, उपसा बंदी लागू करून देणार नाही. आणि हे बंदी करता घालायची नसेल तर जे अकरा टी एम सी वीज निर्मिती करता असणारं पाणी हे तुम्ही तातडीनं या कोयनेतून विसर्ग विसर्ग सुरू करून आमच्या दुष्काळग्रस्त जनतेकरता सांगली शहराला पाणी कमी पडू नये यासाठी आणि सांगली शहराला शुद्ध आणि कमी दाबानं पाणी पुरवठा न होता जास्तीत जास्त दाबानं पाणी पुरवठा व्हावा. आज आपण बाळासाहेब आपण मोर्चा काढतोय म्हटल्यानंतर मला इथं अनेक जण शहरातले मगाशी भेटले, ते म्हणाले आज कधी नव्हे ते पूर्ण क्षमतेनं पाणीचा दाबानं पाणी पुरवठा सुरू आहे. म्हणजे लक्षात घ्या, हा मोर्चा, या मोर्चाची किती धडकी महापालिकेला, प्रशासनाला आणि जिल्हा प्रशासनाला बसलेली आहे. तर मी त्यांना इशारा देतो, आजचा मोर्चा हा फक्त ट्रेलर आहे.
पिक्चर अभी बाकी है. आणि यासाठी धडक मोर्चा याही पेक्षा लाखोच्या संख्येनं शेतकरी बांधव, नागरिक पुन्हा या जिल्हाधिकाऱ्याला धडकायचे नसतील. आमच्या सर्व मागण्या मान्य करा, आजच उपाययोजना करा, हा इशारा या ठिकाणी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.